नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो मराठा लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तसं काही ठरवलं नव्हतं, पण क्रिएटिव्हिटीची आवड आम्हाला चौघांनाही असल्यामुळे आम्ही मुंबईचं कालाघोडा फेस्टिवल बघायला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला काल गेलो होतो आणि खूप छान अनुभव होता. मिल्टॉन कंपनीने मला वाटतं प्रेझेंट केलेलं या वेळेला आणि बऱ्याच मिल्टॉनच्या वेगवेगळ्या पद्धती तिथे बघायला मिळाल्या, कलाकृती बघायला मिळाल्या. तसंच बाकीचेसुद्धा आर्ट फॉर्म म्हणजे भारतातून वेगवेगळ्या राज्यातून बरेचसे आर्ट फॉर्म तिथे घेऊन आलेले, त्यांचे स्टॉल होते. तिथे खाण्याचं सुद्धा होतं आणि तसंच इतर काही ग्रुपने म्हणा किंवा इतर काही कलाकृतीसुद्धा तिथे पाहायला मिळाल्या. जुने गेम्स जसे की हे आता आपण विसरून चाललो आहोत.
गेम्स आहेत बघ, टायर हा पण एक गेम आहे.
टायरसुद्धा एक फेवरेट गेम असायचा एक काळी.
बघ, त्याला विटी दांडू बोलतात, ठीक आहे.
विट्टी दांडू, मी माझ्या मुलींना सांगत होतो की हे सुद्धा गेम होते.
ट्रायंगल आणि ते विटी दांडू, बॅट.
भोवरा होता तिथे, तो सुद्धा दाखवला की भोवरा आत्ताच्या काळी कुठे बघायला मिळेल हे डाऊटच वाटतंय.
हे बघ, त्याला भवरा बोलतात तिथे. भवरा, कॅट, हे आमच्या वेळेचे गेम आहेत. हा, बॉटल्सने कोलंबी केली आहे. कोलंबी, झिंगा फ्राय.
मुलींसाठी हा एक नवखा उपक्रम असल्यामुळे, एक्सपिरियन्स असल्यामुळे ते खूप एन्जॉय करत होते. त्यांना हे एक एक गोष्टी बघून काहीतरी नवल वाटत होतं आणि एकदम पोज वगैरे मारून मजा करत होते.
पोज बघ कशी देते लगेच. चल चल, वाजव.
ऑफकोर्स आता ते कालाघोडा फेस्टिवल असल्यामुळे वस्तू तर काही स्वस्त नव्हत्या, महागच होत्या.
100 रुपीज.
त्यामुळे आम्ही काय ते घेण्याच्या भानगडीत पडलो नाही.
सही केला ना. घुंगरू आहे घुंगरू. पायातले घुंगरू. चल, तुला पण बांधायचे आहेत नंतर.
नक्कीच प्रत्येक कलाकृतीच्या मागे एक विशिष्ट असा एक अर्थ होता आणि तो वाचण्याइतपत आमच्याकडे वेळ नव्हता.
कसलं बनवलंय मिरर. ले, हे बघ,
आम्ही फटाफट, आम्हाला तो एक्सपिरियन्स घ्यायचा होता म्हणून आम्ही फक्त बघत होतो.
मिरर आहे मिरर. अच्छा, वाव, स्कूल ऑफ डिझाईन. आज जाऊन बघ जा.
नक्कीच आपल्या बॉडीतले 7 चक्र आपल्या कर्मावर कसे इम्पॅक्ट करतात त्याचं काहीसं उदाहरण इथं दिलं होतं. ऑफकोर्स कर्म आहे तर सगळं आहे, मी नेहमीच सांगतो.
जा लवकर. एक ब्रँड आहे.
इकडून वेगळा दिसतो.
बघ कलर्स पेंटिंग करतात.
रात्रीचे मस्त वाटतं पेटल्यावर.
कर्नाटक. हे बघ, थांब एक मिनिट.
भारतातील वेगवेगळ्या राज्यातून खरंच एवढे ग्रेट आर्टिस्ट आलेले ना आणि इतकी भारी कलाकृती घेऊन आलेले. वूड आर्ट, त्याच्यानंतर मेटल आर्ट, एक एक बघून डोकं सुन्न होत होतं, इतके भारी कलाकृती होते.
काय आहे?
शूज, चप्पलला घेऊन सुद्धा माणूस इतका आर्टिस्टिक असू शकतो हे मला हे बघितल्यावर समजलं, आणि तोही आपल्या मुंबई महाराष्ट्रामधला. क्या बात आहे, भारी.
कॅनव्हास महाराष्ट्र मिल्टॉनचा कप बघ. अरे मिल्टनचं इथे हे आहे.
पेंटिंग करायचं आहे ना.
Excuse me. आमची मुंबई, मुंबई आमची, आम्ही मुंबईचे.
आजकाल लोक कॉपर आणि ब्रासच्या ज्वेलरीकडे जास्त टर्न होत आहेत असं दिसतंय आणि खरंच एवढे भारी एक एक ज्वेलरी इथे बघायला मिळाल्या. आणि तसंही सोनं आणि चांदी तर तुम्हाला माहिती आहे काय भाव चालू आहे, त्यापेक्षा मेटल, ह्या मेटलच्या वस्तू वापरलेल्या शरीरालासुद्धा चांगल्या आहेत.
हे बघितलंय सगळे फोटो काढ. जायचंय.
मुंबईच्या शान असलेल्या कालीपिली टॅक्सीचं मॉडेलसुद्धा इथे बघायला मिळालं. खूप रेअर आहे पण कधीच न संपणार असं.
पोच देते. चल झालं, फोटो बिटो काढून.
देवदेवतांचं मेटल काम बघायचं तर ते कर्नाटक, पश्चिम बंगाल वगैरे या साईडचं, त्यांची एक वेगळीच छाप असते या सगळ्या गोष्टींमध्ये.
अख्ख्या भारतातून इतके वेगवेगळे स्टॉल लागलेले, इतक्या वेगवेगळ्या आर्ट फॉर्मचे स्टॉल लागलेले की ते आपण मुंबईत असं इझिली कुठे बघू शकत नाही, फक्त कालाघोडामध्येच ते बघू शकतो.
बालाजी, मणिपूर, तमिळनाडू, स्कार्फ, Punjab, Mumbai film city. हे बघ स्केल, स्केल 360 ना, ह्याला कॅम्पास बोलतो, कंपास. हे आमच्या वेळेला होतं, ह्याच्यामुळे जॉमेट्रीमध्ये येणार, जॉमेट्रीमध्ये येणार बाबू ते.
आप सभी का हार्दिक स्वागत है. आप सीसीटीवी की निगरानी में हैं. कृपया एक जगह भीड़ जमा न होने दें.
तुला पाहिजे तर हात नको सोडू हा.
ट्रिंग ट्रिंग फोन हे एक युनिक तिथे पाहायला मिळाला, जो आपल्या जुन्या काळात फोन वापरायचा आणि यंगस्टर्सची तिथे इतकी गर्दी होती ते बघून फार आश्चर्य वाटलं. त्यात आमच्या मुलींनी सुद्धा आयुष्यात पहिल्यांदाच असा फोन बघितला की हे काय आहे नक्की आणि कसं असतं ते.
खालचं उचल जल्दी जल्दी.
सो त्याने आम्ही जवळून दाखवत होतो की नक्की काय प्रकार होता आमच्या वेळी.
हा ओल्ड फोन आहे बाबू, आमच्या वेळेला असे फोन होते. हा? तर डायरी किती
सध्या बऱ्याच मराठी सेलिब्रिटीजमध्ये चर्चेत असलेला ताम्रकांस्य हा प्रोडक्ट इथे पाहायला मिळाला आणि योगायोगाने आपण त्यावर आधीच एक डिटेल व्हिडिओ केलेला आहे आणि त्याचा जो प्रोप्रायटर आहे राहुल, हा चांगला मित्र आहे आपला. सो एकदा नक्कीच व्हिजिट करा.
कसा आहेस? सो राहुल भेटलेला आहे आपल्याला आणि आपण याचा सेपरेट व्हिडिओ केलेला आहे ताम्रकांस्य, मी डिटेल्स लिंकवर देतोय, बघून घ्या. खूप वर्षांनी राहुल भेटलेला आहे. काय म्हणतो बाकी? मला माहित नव्हतं तू इथे आहेस.
खूप गर्दी आहे त्याच्याकडे.
सो राहुलला शुभेच्छा देऊन आम्ही परतीच्या वाटेकडे निघालो. बघितलं आपण की पूर्ण भारतातून, मग पंजाब, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, UP, Bihar, सगळीकडून, गुजरात, सगळीकडून वेगवेगळे आर्ट फॉर्म आपल्याला या 2026च्या मुंबई कालाघोडा फेस्टिवलमध्ये बघायला मिळाले. खूप वेगळा एक्सपिरियन्स होता, अनोखा एक्सपिरियन्स होता. आम्ही तर नेहमीच येतो, पण यावर्षी मुलींना घेऊन आलेलो, त्यामुळे मुलींसाठी एक वेगळा अनुभव होता आणि खूप काही वेगळं शिकण्यासारखं सुद्धा त्यांना इथे पाहायला मिळालं. मग ते मोबाईल, जुन्या काळचे मोबाईल, आत्ताचे मोबाईल, इथपासून ते बऱ्याच गोष्टी इथे नव्याने त्यांना पाहायला मिळाला. सो 8 फेब्रुवारीपर्यंत हे कालाघोडा फेस्टिवल आहे, सो नक्की बघायला जा. एवढं सगळं दाखवून मी तुमचा निरोप घेतो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. टाटा, बाय बाय. देव पाठीशी आहे.